नमस्कार, Aaj Marathi मध्ये आपलं स्वागत. आष्टी शहरामध्ये सुरू असलेल्या स्वामीनाथन राज्यस्तरीय दुसऱ्या कृषी प्रदर्शनाचा आज शेवटचा समारोपाचा दिवस आहे आणि आपल्यासोबत तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे आहेत, त्यांच्याशी बोलूया. काय वाटतंय एकूणच हे सर्व प्रदर्शन बघितल्यानंतर आणि तुम्ही पण इथे स्टॉल लावलाय, काय सांगा?
डॉक्टर स्वामीनाथन राज्यस्तरीय कृषी प्रदर्शन दिनांक एकोणतीस तारखेपासून आजपर्यंत सुरू आहे. आज त्याचा शेवटचा दिवस आहे. आष्टी तालुक्यातील आणि परिसरातील, त्याचबरोबर बीड जिल्ह्यातील, नगर जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला व्हिजिट दिलेली आहे. या प्रदर्शनामध्ये जे काही स्टॉल शेतकऱ्यांसाठी लावलेले होते त्याच्यामध्ये रासायनिक खतांचे, औषधांचे, त्याचबरोबर शेतीसाठी लागणाऱ्या जे काही इतर निविष्ठा आहेत त्याच्यामध्ये यांत्रिकीकरणामध्ये ट्रॅक्टर आहेत, त्याचे अवजार आहेत. त्याचबरोबर आष्टी तालुक्यातील शेतकऱ्यांनी जे काही पिकं पिकवलेले आहेत किंवा जे काही पिकं त्यांच्या शेतामध्ये घेतलेले आहेत त्याचाही स्टॉल कृषी विभागाच्या माध्यमातून लावलेला आहे. जवळपास दहा ते बारा प्रोडक्ट शेतकऱ्यांचे आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीचे पिकं आपल्या तालुक्यातील परिसरातील शेतकरी घेत आहेत. अशा प्रकारच्या प्रदर्शनांमुळे शेतकऱ्यांसाठी फायदा एकच आहे.
आ, तुम्ही जे स्टॉल लावले त्यामध्ये काय काय आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी उत्पादित केले आणि तुम्ही या स्टॉलवर काय काय ठेवले, काय सांगा?
आपल्या तालुक्यातील जे काही शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनी जे नाविन्यपूर्ण पिकं घेतलेले आहेत त्याच्यामध्ये आपण पाहत असाल ही की पॉलीहाऊसमधील कलर शिमला मिरची आहे, ही अतिशय चांगल्या प्रकारची मिरची आपल्या तालुक्यातील शेतकरी घेत आहेत आणि नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पांतर्गत आपण शेतकऱ्यांना पॉलीहाऊसचा लाभ दिलेला आहे, त्याच्यामध्ये शेतकरी हे मिरची त्या ठिकाणी पिकवत आहे.
आणि वेगवेगळ्या कलरची ही मिरची जी आहे किती दिवसामध्ये साधारणतः येते, तयार होते?
त्याचबरोबर ही जी मिरची आहे याला कलर कॅप्सिकम म्हणतात आणि याच्यामध्ये जी तयार होते साधारणतः पीक लागवड केल्यापासून सहा महिन्यामध्ये त्याचं उत्पादन सुरू होतं. अतिशय चांगल्या प्रकारे उत्पादन होतं आणि वर्ष ते दीड वर्षापर्यंत त्याचं उत्पादन सुरू राहतं.
किती खर्च येतो ह्याला?
ही अशा प्रकारची मिरची जर पीक घ्यायचं असेल तर हे चांगलं कंट्रोल तंत्रज्ञानामध्ये किंवा कंट्रोल जे काही एन्व्हायरमेंट आहे त्याच्यामध्ये घेतलं जातं आणि ते घेण्यासाठी पॉलीहाऊस शेतकऱ्यांना घेणं गरजेचं असतं. आणि पॉलीहाऊससाठी जो खर्च आहे साधारणतः अर्धा एकरासाठी जर पॉलीहाऊस करायचं असेल वीस गुंठ्यासाठी कडून त्याला एम I D एच्या अंतर्गत पन्नास टक्केपर्यंत अनुदान देय आहे पॉलीहाऊससाठी.
म्हणजे एकूणच या प्रदर्शनात चार दिवस सुरू आहे. काय नेमकं तुम्हाला वाटलं याच्यात भविष्यात जर तिसरं प्रदर्शन अं, आयोजक धोंडे यांना करायचं असेल तर काय करायला पाहिजे अजून बदल?
अशा प्रकारचे जे प्रदर्शन आहेत मागील चार दिवसापासून सुरू आहे आणि हेच प्रदर्शन किंवा अशा प्रकारचे प्रदर्शन प्रत्येक तालुक्याला दरवर्षी व्हायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, आधुनिक पद्धतीने शेती करत असताना जे काही तंत्रज्ञान आहे विद्यापीठाद्वारे प्रसारित केलेलं असेल ते तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोच करण्याचं अतिशय चांगलं माध्यम आहे आणि अशा प्रकारचे जर प्रदर्शन भरवले तर नक्कीच आपल्या शेतकऱ्यांना शेतीमधून चांगलं पिकाचं उत्पादन घेण्यासाठी किंवा पिकातून उत्पादन घेत असताना चांगल्या प्रकारचा पैसा शेतकऱ्यांच्या खिशामध्ये येण्यासाठी प्रदर्शन फार महत्वाचं राहणार आहे.
हे माजी आमदार भीमराव धोंडे यांनी हा उपक्रम सुरू केलेला आहे, काय वाटतं अजून दरवर्षी करायला पाहिजे का, काय सांगा?
अ, आदरणीय धोंडे साहेबांनी हा उपक्रम मागच्या वर्षीपासून सुरू केलेला आहे आणि मागच्या वर्षी पण आणि या वर्षी पण शेतकऱ्यांचा खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद त्याला आहे. त्याचबरोबर विविध कंपन्यांचे जे काही स्टॉल आहेत त्यांचाही प्रतिसाद अतिशय चांगल्या प्रकारे आहे. याचा प्रकार असा होतोय की याच्यामध्ये जे काही शेतकरी येतात त्याचीच इन्क्वायरी करून, चौकशी करून जे प्रॉडक्ट त्यांना घेण्यासारखं आहे ते प्रॉडक्ट त्या दुकानदाराकडून म्हणा किंवा त्या डीलरकडून ते घेत असतात. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या प्रदर्शनाचा फायदा नक्कीच आपल्या भागातील शेतकऱ्यांना होणार आहे.
हे होते तालुका कृषी अधिकारी गोरख तरटे. एकूण चार दिवसाच्या प्रदर्शनाबद्दल त्यांना काय वाटलं या प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केल्यात. अजूनही या प्रदर्शनामध्ये भरपूर शेतकरी आहेत, काही स्टॉल चालकाशी आपण बोलणार आहोत. चला तर मग. महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात महोगनी वृक्ष लागवड करण्याचा शेतकरी आता ठिकठिकाणी उपक्रम सुरू करत आहेत. आष्टी तालुक्यात मोठ्या प्रमाणात महोगनी वृक्ष लागवडीला सुरुवात झाली. आपण या स्टॉलवर आहोत. काही शेतकरी आले त्या कृषी प्रदर्शनामध्ये. चौथा दिवस आणि समारोप आज होणार आहे. शेतकऱ्यांना या प्रदर्शनाबद्दल काय वाटतं, काय सांगाल, कुठून आले, काय नाव?
आम्ही मी वशिष्ठ तरटे डोयठणवरून आलेलो आहे. अ, या अगोदर आगाव सरांनी आम्हाला माहिती दिली होती की मोहगुनी वृक्षाची आम्ही एक एकरची शेती केलेली आहे आणि आणखी जर याच्यात लाभ असेल तर आणखी शेती अ, जास्त करण्याची आमची अ, ही या ठिकाणी आता या स्टॉलला भेट दिल्यानंतर त्याच्यातलं महत्त्व आम्हाला कळालंय की या मोहगुनीमुळं नक निश्चितच आपल्याला जे आर्थिक उन्नती आपली झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून याची लागवड आम्ही करावी असं आम्हाला वाटतं.
अतिशय कमी पाण्यावर ही लागवड होणार क्षेत्र आहे आणि कमी दिवसामध्ये जास्त उत्पादन म्हणजे मिळणार पण आहे आणि जास्त खर्च याला येत नाही. दहा वर्षाच्या कालावधीनंतर तुम्ही शासनाशी करार करून त्याला शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो. थोडक्यात काय सांगाल, शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आणि याचा लाभ कसा घेतला पाहिजे?
महत्वाची गोष्ट म्हणजे शेतकरी बंधूंसाठी आज आपण पाहतो की अ, प्रत्येक ठिकाणी शेतकरी बंधू माल पिकवतात, विक्री करता येत नाही किंवा मार्केटला गेलं तर हमी दर मिळत नाहीये. त्याच्यामुळे आज शेतकरी परिपूर्णता अडचणीमध्ये आहे. तर आज आपल्या मिटकॉन संस्थेने शेतकऱ्यांसाठी एक अनोखा असा वेगळा प्रोजेक्ट आणलेला आहे की आपण शेतकरी बंधूंना <clears throat> शेतकरी बंधूंना आपण हमी दर देतोय आणि महत्वाची गोष्ट म्हणजे जी आपण मौगनी वृक्ष लागवड करतोय आणि ती विक्री करून देण्याची जबाबदारी आपण घेतोय. तर हे घेत असताना
साधारणतः किती खर्च येतो एक एकराला लागवड करायची असेल तर किती खर्च येतो?
शेतकरी बंधूंना एकरी बेचाळीस हजार रुपये खर्च येतोय.
किती बाय किती अंतरावर झाड लावावं लागतं?
आता ह्या लागवड करत असताना आपण दोन पद्धतीने लागवड करतो, एक तर आ- दहा बाय दहा वरती आणि दुसरी गोष्ट म्हणजे आठ बाय बारा वरती.
एका एकरामध्ये किती झाडं बसतात?
एका एकरमध्ये चारशे चव्वेचाळीस झाडं बसतात.
आता करार जर करायचा म्हणायचं शेतकऱ्याला तर किती वर्षाचा करार करावा लागतो आणि शेतकऱ्याला त्या करारानंतर किती उत्पादन मिळेल?
आता आपण जो करार करतोय हा तीस वर्षाचा करार करतोय. तीस वर्षाचा करार करत असताना त्याच्यामध्ये आपण शेतकरी बंधूंना तीन प्रकारचे उत्पादन सोर्स देत असतो. त्याच्यामध्ये जे पहिलं उत्पादन आहे ते म्हणजे कार्बन किटचं, दुसरं उत्पादन आहे ते म्हणजे आपल्या मौगणीच्या फळांपासून मिळणाऱ्या बियांचं आणि तिसरं म्हणजे लाकडाचं. आता आपल्या कार्बन किटचं जे उत्पादन आहे ते साधारणतः चौथ्या वर्षी आपल्या प्लॉटचं ऑडिट केलं जातं.
चौथ्या वर्षीच्या लास्टला आपल्याला क्रेडिट मिळतात किंवा पाचव्या वर्षामध्ये, तर ते क्रेडिट आपण विकलं जातं आणि शेतकरी बंधूंना.
म्हणजे साधारणतः एका शेतकऱ्याने एक एकरामध्ये ही लागवड केली, दहा वर्ष करार केल्यानंतर ते अं, कुठं विकले जाणार त्याला मार्केट?
मार्केट आज आपण पाहतोय की बाजारपेठ मोठी लाकडाची आज, तर आज आपली कंपनी आपल्या व्यापाऱ्यांमार्फत आपली विक्री करून देणार आहे.
या महोगनीपासून तयार काय होतं, हे लाकड काय काय उपयोग होतो?
ह्याच्यामध्ये जर पाहिलं तर आपल्या घरगुती राहणारं फर्निचर पूर्णपणे आहे, त्याच्यामध्ये वा-, वाद्य इन्स्ट्रुमेंट आहेत, ज्या पद्धतीने आपण गिटार पाहतो अशा पद्धतीने, अ, उपयोग होतो. आणि महत्वाचं म्हणजे जाच बांधणीमध्ये पण
की काय वाटतं त्यांना, कुठून आले, काय काय सांगाल, कुठून आले तुम्ही, काय या प्रदर्शना संदर्भात काय वाटतं?
प्रदर्शन पाहून छान वाटलं. असेच दरवर्षी हा प्रदर्शन चालू राहो असं माझी इच्छा आहे.
तुम्ही काय सांगाल, एक तालुका संयोजक म्हणून आता जिल्ह्याचं काम करताय महोगनीचं, काय आव्हान कराल तालुक्यातल्या नागरिकांना?
अ, नमस्कार, मी रावसाहेब आगाव, जिल्हा अ, म- मी अ, हे अ, समन्वयक आहे. आपल्या अ, दुष्काळी भागात ब- बीड जिल्ह्याच्या सर्व शेतकऱ्यांना मी अ, विनंती करतो, आपण हे नवीन पिकाकडे वळवावे. मोहगणी वृक्ष लागवड असं आहे, य- एक रकमी पीक भेटणारे शेतकऱ्यांना आणि आपण जे अ, मार्केटमध्ये जे पारंपरिक पिकं घेतोय ते आपण परंपरेनुसार जे पिकं घेतोय त्याच्यामध्ये जर आपण हे मोहगणीचा जर आपण पिकामध्ये जर बदल केला तर शाश्वत उत्पन्न देणारी व- वन- वनस्पती ही मोहगणी आहे.
आष्टी तालुक्यामध्ये आतापर्यंत किती लागवड झाली?
आतापर्यंत आता मी जिल्हा समन्वयक असल्या कारणाने मी पूर्ण बीड जिल्ह्याचं सांगतो. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण दोनशे एकरच्या वरती लागवड झालेली आहे. त्याच्यामध्ये आठशे आष्टीमध्ये आपण साठ सत्तर एकरच्या पुढचा प- पल्ला गाठलेला आहे.
याला पाणी किती लागतं साधारणतः? ठिबकच्या माध्यमातून द्यावं लागतं पाटाने?
अ, अ, पाण्याचं याचं असं आहे, ब- ठे- आपण जर अ, हे, अ, फळाची जी झाडं आहेत, फळाच्या झाडापेक्षा पाणी कमी लागतं याला. आणि जे रेग्युलर आपण पाट पाण्याने पाणी देऊ शकतो आणि ठिबक पाण्याने पण देऊ शकतो. ज्याला पाणी कमी आहे त्यांनी ठिबक मध्ये पाण्याची व्यवस्था करू शकतो.
प्रतिक्रिया आहेत. अजूनही काही प्रदर्शनामध्ये शेतकरी आलेले त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. चला तर मग प्रदर्शनामध्ये आल्यानंतर शेतकरी ग्राहक जे आहेत या भागामध्ये जे आलेले आहेत विविध ठिकाणाहून, त्यांना या प्रदर्शनाबद्दल काय वाटतं, काय काय बघितलं तुम्ही, काय सांगाल?
आम्ही सर्वप्रथम आतमध्ये एंट्री केल्यानंतर ट्रॅक्टर असेल, मोटर असेल, शेती पंप समाज सौर ऊर्जेचे असतील आणि आपले लागणारे घरगुती काही साहित्य असतील, त्यात आ, म्हणजे खाण्याचे पदार्थ असतील किंवा बनायचे काही मशिनी असतील आणि साहजिकच म्हणजे कमीच, जितकं पाहावं तेवढं कमीच आहे समाज. मी लक्षासकट राहत नाही एवढ्या इथं स्टॉल लागलेले आहेत. आणि दुसऱ्यांदा आदरणीय धोंडे साहेबांनी प्रदर्शन भरवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आणि दर दरवर्षी असं प्रदर्शन आयोजित करायला पाहिजे, काय वाटतं?
हो, शंभर टक्के सगळ्यांच्या माझ्या वतीने आहेच आणि आपल्या ताव तालुक्याच्या वतीने, मतदारसंघाच्या वतीने सकट लोकांची असे गावगाव लोकांची अशी प्रतिक्रिया आहे किंवा खरोखर साहेब आपल्या शेतकऱ्यासाठी नवीन नवीन अं, साहेब शो अं, म्हणजे अं, एक प्रकार शेतीसाठी अं, लागणारे समज अवजारे असतील, हे असतील, नवीन नवीन अं, साहेब आपल्याला अं, प्रदर्शनमधून पाहायला मिळतात. पाहिजे कायमस्वरूपी दरवर्षी टोल वाढत चालते आणि लोकांचा प्रतिसाद वाढतच चालणार आहे, मी शंभर टक्के खात्री देतो.
अजूनही काही या प्रदर्शनामध्ये महिला पण आल्या, त्यांना विचारू काय वाटलं तुम्हाला हे प्रदर्शन बघून, कुठून आले, काय नाव आहे तुमचं, काय सांगा?
आम्ही आष्टीतूनच आलो आणि हे प्रदर्शन भरवले, एकदम भारी आहे. हे प्रदर्शन दुसऱ्यांदा होतंय आपल्या इथं, पण दुसऱ्या वेळेस एवढा प्रतिसाद भेटला की शेतकऱ्यांसाठी तर झालंच आहे हे प्रदर्शन, शेतकऱ्यांना तर फायदाच झालाय, पण महिलांसाठी सुद्धा गृहोपयोगी वस्तू जे आपण कधी पाहिले नाही, जे आपण कुठं जाऊन घेऊ नाही होऊ शकत, ते इथं आल्यावर माणूस घेत आहे. ते म्हणजे काय
काय वाटलं तुम्हाला असं प्रदर्शन दरवर्षी आयोजित करायला पाहिजे का?
प्रदर्शन हे दरवर्षी आयोजित करायला पाहिजे, कारण लहान थोरांपासून तर वृद्धापर्यंत, तरुणापर्यंत हे सगळ्यांना फायदा पण होतो आणि त्याचा धोंडे साहेबांना म्हणजे एक श्रेय जातं की सगळ्यांपासून, म्हाताऱ्यापासून तरुणापर्यंत की बुवा सगळ्यांना संधी भेटते. महिला असतील त्यांना पैठणीच्या खेळामध्ये.
तुम्ही काय काय बघितलं, काय वाटलं तुम्हाला?
आम्ही चार दिवस झालं असे म्हणजे मनोरंजनचे कार्यक्रम पाहिले. पैठणीचा खेळ कधी झाला नव्हता, तो म्हणजे आम्ही न भविष्य न होतो पाहिला असं डोळ्याने. आणि सगळंच हे जे भरवलं ते महिलांसाठी आणि सर्वांसाठीच असं प्रदर्शन दरवर्षी व्हायला पाहिजे अशी आमची महिलांची इच्छा आहे.
तुम्ही काय काय खरेदी काय काय केली?
आम्ही घेतली हो त्यांची गॅसवरची जाळी घेतली, अजून डासाचे त्याचे मच्छर मारायचे हो आयुर्वेदिक घेतले, आयुर्वेदिक औषधं घेतले जे आपण कुठे जाऊ शकत नाही, नेपाळचे ते आलेले असे औषधं घेतले आम्ही.
अजूनही काही महिला आहेत, तुम्हाला काय वाटलं, काय काय बघितलं तुम्ही, काय वाटतं प्रदर्शनाबद्दल?
अं, प्रदर्शन असं दरवर्षी भरायला पाहिजे. कधी शेतकरी लोक बाहेर निघत नाहीत, त्यांना एक ही नवीन संधी आहे पाहण्यासाठी. बाहेर असं जाऊ शकत नाही शेतकरी महिला.
असं प्रदर्शन दरवर्षी आयोजित करायला पाहिजे का, काय वाटतं तुम्हाला?
करायला पाहिजे, करायला पाहिजे, दरवर्षी करायला पाहिजे.
आपल्यासोबत काही लहान अ, युवती पण आहेत, तुला काय वाटलंय प्रदर्शन बघून, काय सांग?
छान आहे, मस्त भरलं. आणि धोंडे साहेबांनी हे असे वेगवेगळे प्रकारचे शेतकऱ्यांसाठी प्रदर्शन ठेवलं, ही पण भारी वाटलं आणि पाहायला फार आनंद झाला, पाहून फार आनंद झाला.
तुम्हाला काय वाटतं, काय सांग?
खूप छान वाटलं पाहिलं, बघायला, नवीन नवीन पाहायला मिळालं काही पण असं म्हणजे वस्तू ते असं.
अशा पद्धतीने या प्रदर्शन पाहण्यासाठी आलेल्या काही महिलांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत की असं दरवर्षी हे प्रदर्शन आयोजित करायला पाहिजे. ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना काही बघायला भेटत नाही, खरेदी करायचं म्हटलं तरी असे वेगवेगळे साहित्य येत नाही, ते खरेदी सुद्धा या महिलांनी केले असल्याचं सांगितलं.
प्रदर्शनाला माझी आज दुसऱ्यांदा चक्कर आहे. या प्रदर्शनामधून शेतकऱ्यांचा खूप फायदा होत आहे. विविध प्रकारचे स्टॉल या ठिकाणी लागलेले आहेत. जे शेतकऱ्यांना सहजासहजी वस्तू उपलब्ध होत नाहीत त्या वस्तू शेतकऱ्यांना या प्रदर्शनामध्ये उपलब्ध होत आहेत, विकत मिळत आहेत. तसेच या ठिकाणी प्रात्यक्षिक पाहून आपण बुकिंगही करू शकतो. शेतकऱ्यांचा यामुळे फायदा होत आहे. नगर, पुणे किंवा अनेक मोठ्या मार्केटला शेतकऱ्यांचं जाणं होत नाही, तर या ठिकाणी आल्यानंतर शेतकऱ्यांना नगर, पुण्यासारख्या ठिकाणी ज्या वस्तू मिळतात त्या या प्रदर्शनात पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होत आहे. विविध प्रकारचे शेती उपयोगी अवजारे असतील किंवा खुरपणी यंत्र असेल, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दूध मिल्किंग मशीन असेल, त्याच्यानंतर पाण्याची सबमर्सिबल मोटर असेल, अशा वेगवेगळ्या कंपनींच्या मोटर ज्या पाहिल्या नाही अशा कंपन्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे.
माझ्या हे ग्रामीण भागात असं प्रथमच प्रदर्शन होते, असे प्रदर्शन दरवर्षी आयोजित करायला पाहिजे, काय वाटतं?
आपला आष्टी तालुका हा ग्रामीण तालुका म्हणून आपली गण गणती होते, तर आपल्या आष्टी तालुक्यामध्ये हे प्रदर्शन भरलं भरवलं आहे. मागच्या वर्षीही होतं आणि या वर्षीही आहे. तर या असे प्रदर्शन, वेगवेगळे प्रदर्शन वेगवेगळ्या टप्प्यात नेहमी व्हायला पाहिजेत, जेणेकरून आता हे कृषी प्रदर्शन आहे, याच्यामध्ये महिलांच्याही काही उपयोगी वस्तू आहेत. या प्रदर्शनामध्ये येऊन आपण एखादी आयडिया एखाद्या महिलेला मिळू शकते नवीन व्यवसाय करण्यासाठी, अशाही काही गोष्टी या ठिकाणी आहेत. तर याचा नक्कीच फायदा होत आहे आणि आपल्या ग्रामीण भागातील महिला नक्कीच याचा फायदा घेऊन रोजगार उपलब्ध करू शकतात.
तुम्हाला काय वाटतं, काय सांगा?
अ, आज इथं आष्टीमध्ये आपल्या अ, कृषी प्रदर्शन जे आहे, अ, माजी आमदार धोंडे साहेब यांच्या अ, अध्यक्षतेखाली, तर हे कृषी प्रदर्शन खूप प्रमाणात चांगल्या पद्धतीत आहे आणि याचा अ, शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीत लाभ भेटतो.
अशा अशा पद्धतीने या बोलक्या प्रतिक्रिया वेगवेगळ्या भागातून आलेल्या प्रदर्शनामध्ये पाहायला मिळत आहेत. अजूनही काही शेतकरी असतील या प्रदर्शनामध्ये, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. चला, ते हबप शास्त्री महाराज आले, त्यांना विचारू की प्रदर्शन तुम्ही बघितलं, काय वाटलं तुम्हाला, काय सांगा?
हा, या प्रदर्शनामध्ये भारत हा कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये अनेक देशामधील जसं इस्रायलमध्ये शेती करतात, त्या शेतीमध्ये कशा पद्धतीने सुधारणा झाली, कोणत्या अवजाराचा उपयोग केला आणि कमी हेक्टरीमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं होईल ते आपण भारत देशाने लक्ष देणं महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे.
थोडं अलीकडे सर.
ते जनसामान्यापर्यंत आपली माहिती पोहोचणं आवश्यक आहे. मी यापूर्वी अगोदर मिरची या ठिकाणी ढोबळी मिरचीचं पाहिल्याच्या नंतर असं लक्षात आलं तर त्याचं उत्पन्न जास्तीत जास्त आहे ते आणि इतरांनी जर पाहिलं तर लक्षात येईल. असं शेतकऱ्यांसाठी येणारं आणि सर्वसामान्यासाठी येणारं असं प्रदर्शन असावं, आपल्या जनसामान्यापर्यंत ही सर्व माहिती पोहोचावी. या माध्यमातून हे सर्वांना फलदायक आणि चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती पुरवण्यासाठी असे कृषी कृषी प्रदर्शन आपल्या तालुक्याच्या ठिकाणी होणं महत्त्वाचं आहे, कारण तिथपर्यंत आपण पोहोचू शकत नाही, ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचू शकते. म्हणून अनेक क्षेत्रातील, विविध क्षेत्रातील या सर्व शेतकऱ्यांनी या ठिकाणी येणं महत्वाचं आहे आणि ती माहिती आपल्याला मिळेल आणि त्या पद्धतीने आपण पुढे शेती करू शकतो. म्हणून याचा आपण सर्वांनी फायदा घ्यावा या ठिकाणी सांगतो.
पण असे प्रदर्शन मागील काही वर्षापासून होत नव्हते. गेल्या दोन वर्षापासून माजी आमदार भीमराव धोंडे यांनी हे उपक्रम सुरू केलाय. काय वाटतं तुम्हाला, असे प्रदर्शन आयोजित करायला पाहिजे का दरवर्षी?
नाही, करायला पाहिजेत, कारण हे जनसामान्यापर्यंत एक कोणी करू शकत नाही. अशी मोठी माणसं जनसामान्यापर्यंत हे असं आपल्यासाठी आपल्या घरातच आणतात, म्हणून आपलं एक मोठ्यापणा म्हणजे याचं असं सांगावं लागेल की या मोठी माणसं आपल्याला गरजेची आहेत.
एकूणच आपण बघितलं की ग्रामीण भागातले नागरिक, विविध क्षेत्रातले मान्यवर या राज्यस्तरीय कृषी प्रदर्शनाला भेट देऊन आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करत आहेत. भविष्यातही असे वेगवेगळ्या पद्धतीने प्रदर्शन आयोजित करून ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याची प्रगती होण्यासाठी वाटचाल करावी अशी मागणी आणि प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.